नमस्कार, कांचन रेसिपीज अँड क्रिएटिव्हिटीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आषाढ स्पेशल एकदम ढाबा स्टाईल अंडा करी कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. यामध्ये आपण एक सिक्रेट इंग्रेडियंट्स वापरला आहे, त्यामुळे अस्सल ढाब्याची टेस्ट या आपल्या ह्या ग्रेव्हीला येणार आहे. चला तर किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया. इथे मी सहा अंडी उकडून घेतलेली आहे, एक मोठा टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि दोन कांदे घेतलेले आहेत उभे चिरून. खडे मसाल्यांमध्ये आपण पाहूया, एक हिरवी वेलची घेतली, एक मसाला वेलची, दालचिनीचा तुकडा, काळे मिरे आहेत, तमालपत्र आहे आणि जिरे घेतलेले आहेत. आणि मसाले एकदम थोडे आहेत, लाल तिखट आहे, गरम मसाला आहे, हळद, धनेपूड आणि दोन चमचे इथे फ्रेश दही घेतलेलं आहे. चला तर सर्वात प्रथम आपण मसाला भाजून घेऊया. इथे कढईमध्ये एक चमचा मी तेल घातलेलं आहे, एक मोठा चमचा तेल आहे, त्यामध्ये आपण कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा आपण छान परतून घेणार आहोत. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. पाहू पाहू शकता कांदा आपला इथे छान फ्राय झालेला आहे, मस्त लालसर कलर आला आहे. आता यामध्ये आपण बाकी सर्व जिन्नस घालणार आहोत. अद्रक, लसूण, कोथिंबीरीच्या काड्या आणि टोमॅटो घालून घ्यायचा आहे. एक मोठा टोमॅटो आहे आणि तीन लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत, म्हणजे तिखटपणाही येईल त्याला. व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे. यामध्ये आपण मीठ घालणार आहे, म्हणजे टोमॅटो लवकर सॉफ्ट होईल. एक तीन ते चार मिनिट लागतात याला. व्यवस्थित आपला हा मसाला इथे तयार झालेला आहे. आता आपण हा एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि पूर्ण थंड करून मग याची पेस्ट बनवणार आहोत. आता आपण ही जी अंडी घेतलेली आहेत त्याला लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालणार आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान मसाला मसाल्यानी अंड्याला असं कोटिंग आलं पाहिजे. त्याला आपण अशा काटेरी चमच्याने व्यवस्थित असे होल पाडून घेणार आहे, म्हणजे मसाला हा आतपर्यंत लागला जातो. सर्व अंड्यांना आपण असंच करून घेणार आहोत. तर अंडी आपली इथे तयार झालेली आहेत. आता आपण कढईत तेल टाकणार आहोत. एक दोन चमचे तेल घालायचं आहे. त्यामध्ये आपण ही जी अंडी आहेत मसाल्याने कोट केलेली ती यामध्ये घालून छान अशी फ्राय करून घेणार आहोत एक दोन ते तीन मिनिटासाठी.
व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे म्हणजे याची टेस्ट आणखी वाढ वाढते. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी ज्या नवीन नवीन रेसिपी टाकत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. पाहू शकता अंडे आपले इथे व्यवस्थित झालेले आहेत फ्राय. अंडे काढून घेणार आहोत आणि मसाला थंड करून आपण त्याची अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. पेस्ट एकदम बारीक वाटायची आपल्याला. आता त्याच कढईमध्ये आपण तेल घालणार आहोत. इथे मी दोन मोठे चमचे तेल घातलेले आहे. ढाबा स्टाईल रेसिपी म्हटल्यानंतर तेल थोडं जास्तच वापरायचे. यामध्ये आपण जे खडे मसाले घेतले होते ते टाकून घ्यायचे. जिरे, तमालपत्र, दालचिनी आणि हिरवी वेलची, मसाला वेलची. आणि याच तेलामध्ये आपण हळद आणि काश्मीरी लाल तिखट घालायचे, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला कलर खूप छान येतो आणि लगेच मसाले जळू नये म्हणून लगेच पेस्ट घालून घ्यायची आपल्याला यात आणि व्यवस्थित सतत ढवळत राहायचे. कलर तुम्ही पाहू शकता एकदम छान आलेला आहे. त्यामुळे कुठल्याही ग्रेव्हीची भाजी करताना त्या तेलामध्ये अगोदर हळद आणि लाल तिखटचा वापर करायचा आहे. व्यवस्थित आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. व्यव मसाला जर व्यवस्थित परतला तरच त्या भाजीला टेस्ट येते. एक दोन ते तीन मिनिटांनंतर पाहूया आपण झाकण ठेवलंय आणि एखादा मिनिटभरच आपल्याला झाकण ठेवून याला छान वाफ काढायची मसाल्याला. आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. मसाले एकदम थोडे घातलेले आहेत आपण. धना पावडर आहे एक चमचा, हा घरगुती गरम मसाला आहे. मीठ आपण बेतानेच घालणार आहोत, कारण आपण मसाला बनवला त्यात पण मीठ घातलं होतं आणि अंड्यांना पण आपण मीठ लावलं होतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण हे अचूक घाला. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये जो सिक्रेट इंग्रेडिय इंग्रेडियंट्स आहे तो आपण वापरणार आहोत. गॅस मी इथे बंद केलेला आहे. यामध्ये आपण आता दही घालणार आहोत. दोन चमचे दही घालायचे. गॅस बंदच करायचा, कारण गरम याच्यामध्ये दही घातलं तर ती फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे दही घातलं की पटापट हात चालवायचा आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालं की नंतर आपण गॅस पेटवणार आहोत आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे, कुठेही गॅस वाढवायचा नाही आपल्याला. गॅस चालू केलेला आहे मी. व्यवस्थित हे परतून झालं, एक दोन मिनिट परतून घेतलं होतं. आता यामध्ये आपण जी अंडी फ्राय करून ठेवली होती ती घालायची आहेत आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान अंड्याला हा मसाला कोट करून घ्यायचा आहे. कलर पाहू शकता तुम्ही मसाल्याचा किती छान झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. कुठलीही भाजी करताना जर त्यात गरम पाण्याचा वापर केला तर त्या भाजीची चव तर वाढतेच, पण त्याला तरी कलरही खूप छान येतो. पाणी आपण आपल्या याच्या आपल्याला कितपत घट्ट पातळ हवी आहे ग्रेव्ही त्यानुसार पाणी घालायचं आहे. यामध्ये मी आणखी थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाहू शकता इतपत हे व्यवस्थित घट्ट आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिट आपल्याला याला असंच उकळून घ्यायचं आहे. पाच मिनि मिनिटानंतर पाहू शकता तुम्ही एकदम सुंदर आपली ही ढाबा स्टाईल मसाला तयार झालेला आहे, अंडा मसाला. यामध्ये आता आपण कोथिंबीर घालणार आहोत आणि तरी पाहू शकता तुम्ही किती सुंदर आलेली आहे आणि दिसतानाच भाजी इतकी छान दिसते की पाहता क्षणी खावीशी वाटेल. अशी जर चमचमीत भाजी असेल तर माणूस एक सोडून दोन चपाती तर नक्कीच खाणार. आता आपण ही भाजी सर्व करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही एकदम दाटसर रस्सा झालेला आहे आणि एकदम सोपे साधे इंग्रेडियंट्स आहे. कुठलेही घरातलेच आपल्या वस्तू असतात, बाहेरून असं काही आणायची गरज नाही. एकदम छान चमचमीत असा अंडा मसाला तयार झाला आहे. कोथिंबीर टाकायची आणि मस्त अशी लिंबाची फोड, गरमागरम भात चपाती बरोबर तुम्ही खाऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला नक्की कळवा. चल भेटूया पुन्हा एकदा अशाच चमचमीत रेसिपीसहित. धन्यवाद.